आता election आलंय. आता काय वाडी वाडीत aamadar येतील आणि कोकणचा कॅलिफोर्निया करायच्या मागे लागतील.
नमस्कार दादा, नमस्कार.
नमस्कार. तुम्ही कोण?
आम्ही दोन.
मग इथं कशाला आलाय?
या वेळेला आम्हाला तुमचं द्या.
रांडेच्या, काय हवंय तुला? भाड्या, मी काय तुला त्यातला वाटलो होय?
अहो मतदान दादा, मतदान.
अरे तुला मत द्यायला तू हायस कोण?
तुम्ही मला नाही ओळखलीत? ए यांना सांग रे मी कोण आहे. अरे युवा नेते दादा साहेब.
कोण?
अरे युवा नेते दादा साहेब म्हणजे एकेकालचा गावानं सोडलेला वळूच. ए वांग्या, काय बोलतोय? एकेकालचा म्हटलं मी दादा. फोमन्या, आताच ओळख करून दे. अरे दादा साहेब म्हणजे आजचे युवा नेते, तरुणांच्या गळ्यातला ताईत आणि संध्याकाळी 7 नंतर फुल टाईट.
यांना मत द्यायला हे काय करतात?
हे काय करतात? अहो टपरीवर मावा खाऊन पूर्ण एक दिवस झोपू शकतात ते, एक दिवस. आता परवाच मावा खाऊन 2 तास बाकड्यावर पडले होते. लोक विचारत होते कुठलं डांबर सांडलंय.
अहो काय बोलताय?
ते कसं आहे ना, तळागाळातल्या लोकांशी मला संपर्क करायला आवडतो. गरीब माणूस बाकावर कसा झोपत असेल याचा अनुभव घेण्यासाठी मी तिथं झोपलो होतो.
बर मला सांगा, निवडून आल्यावर तुमचा प्लॅन काय आहे?
काय म्हणजे 199 तर 1.5 जीबी.
अहो म्हणजे विकासाची तुमची आयडिया काय आहे?
आयडिया नाही हो, माझ्याकडे जीव आहे.
अरे दादा माझ्या, म्हणजे विकासासाठी तू किती निधी आणणार?
निधी विकासची झाली, तिथं वसाडी पक्याची होती ना. तरी मी तुला सांगत होतो ती पोरगी काय बरोबर नाही आहे. बघ झालं ना, मी बोललो होतो तसं.
चालतं हो भाड्या, तू आमचा विकास करणार?
असं नाही हो, ऐकून तर घ्या.
जातोयस काय आता? गेले वसाडे. म्हणून म्हणतो खावा कुणाचं बी मटण, पण दाबा योग्य उमेदवाराचं बटन.